फुटवा निघल कसा हा प्रयत्न केला पाहिजे ना. फुटवे जादा, जेवढे जास्त फुटवे तेवढी कळी जास्त, तेवढं उत्पन्न जादा.
एवढं जास्त प्रोडक्शन.
तर कसं आहे मंडळी, आपण दहा डिसेंबरला आपल्या रानात गुलाब शेती व्यवस्थापन वर्कशॉप घेतलं होतं आणि त्यावेळी बरेच शेतकरी लांबून लांबून आले होते. आपण त्या सगळ्या शेतकऱ्यांना रानात प्रत्यक्ष सगळा प्लॉट दाखवला, सगळी रानातली माहिती दिली, आम्ही शेती कसं करतो हे सगळं समजून सांगितलं त्यांना. आणि हे सगळं बघितल्यानंतर आपण आलेल्या सगळ्या पाहुण्यांना आपल्या गुलाबाच्या शेताबरोबर जेवढी शेती आहे तिथं नेलं. मग आपण काकडी केली होती, काकडीच्या प्लॉटमध्ये आपण नेलं, ती दाखवली. त्याच्याच शेजारी आपली आल्याची शेती होती, ती आल्याची शेती सुद्धा आपण त्यांना सगळ्यांना दाखवली. आलं दाखवून झाल्यानंतर आपण पपईच्या रानात सगळ्यांना घेऊन गेलो, पपईची शेती सुद्धा आपण सगळ्यांना दाखवली. आणि ते झालं की पुन्हा आपण आपल्या फळबाग होती तिथं आम्ही तात्पुरतं शेड लाव केलं होतं उभं. त्या शेडमध्ये आम्ही बसून मस्तमध्ये सगळं समजून सांगितलं की कसं व्यवस्थापन करायला पाहिजे, लागण कधी केली पाहिजे, रोगराई कशी ओळखली पाहिजे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, मार्केटला फुलं कशी पोचवली पाहिजेत, माल कसा वाढला पाहिजे, ह्या सगळ्या माहिती आपण तिथं त्यांना बसून दिल्या आणि त्यांना सगळ्या माहिती त्या खूप आवडल्या.
बघा, हा असले मी काही पोस्ट करत नाही. आणि काल हिला पर्सनली व्हिडिओ कॉल आणायचा हिचा झाला, त्यावेळी तिला मी दाखवलं की एका कुंडीतून किती माल काढला हे तिला दाखवलं होतं मी.
हा, त्या मॅडमचा फोन आला होता त्यावेळेला म्हणलं तुम्ही व्हिडिओ कॉल करा, आम्ही काय करतोय, किती माल काढलाय.
आणायचं झाला कॉल आमच्या दोघींचा, असं काही पर्पजली झाला.
मुद्द्याचं झालं का नाही बघा, मग सगळ्यांना भूक लागल्या. म्हणजे स्वयंपाक तिथं शेजारीच आपण नियोजन केलं होतं, रानातच मस्त मध्ये सगळेजण जेवले आणि सगळ्यांना वर्कशॉप आवडलं, त्यांना ज्या हव्यात त्या सगळ्या माहित्या मिळाल्या, त्याच्यामुळं आम्ही पण खुश झालो. आणि असंच वर्कशॉप इथून पुढे सुद्धा आपण प्लॅन करणार आहे लवकरच.
नाव कैलास बाबाजी लाळगे, राहणार शिरूर.
अरे यार, मैम, मेरी वजह से ना उन लोग का काम पड़ा रह गया.
आमचा गुलाबाचा प्लॉट आहे दोन एकरचा. आम्ही यांची माहिती इंस्टावरती पाहिली होती, ते पाहून यांची अं, कार्यशाळा पाहायला आलो होतो. एकदम छान असं त्यांनी अं, त्यांचं गुलाबाचं नियोजन आहे बागेचं आणि सगळं काही व्यवस्थित सांगितलं आहे.
नहीं, मैं सिर्फ बोल रही हूँ, एक सेल्फ दे दो ना उनके पास. मतलब जो पता है नमन ने रखा था ना लास्ट टाइम अभय को भी.
लागवडीपासून तर जे मध्ये थ्रिप्स वगैरे, डावणी
काय आणू?
ऐसा.
चपाती चपाती पाहिजे.
वगैरे, त्याचे जे काही प्रॉब्लेम येतात, लावणी लागवडमध्ये जे जे अंतर वगैरे सोडणं वगैरे, हे सगळ्या गोष्टी एकदम छान आहेत. आणि एक योग्य त्यांनी असा आम्हाला वेळ दिलेला आहे आणि सगळ्या गोष्टी जे छोटे मोठे जे आमचे डाऊट्स होते ते एकदम क्लिअर केलेले
चपाती आणता.
दे दो, चलो देखते हैं क्या होता है.
आहे. त्याच्यानंतर मार्केटिंगसाठी जे काही गोष्टी अ, कमी पडतात त्याचं पण व्यवस्थित असं मार्गदर्शन केलेलं आहे.
हम्म.
मग आपली बाग कशी वाटली ते सांगा.
तुमची बाग एक एकच नंबर आहे. ते आम्हाला हवं तेवढं प्रोडक्शन येत नाही, त्याच्या बदले तुमचे वीस गुंठ्याच्या बागेचं प्रोडक्शन चांगलं आहे.
हम्म.
मी अ, रोहिणी राक्षे. आम्ही मुंबईवरून आलेलो आहे. मी माझ्या आईबरोबर आणि माझ्या हजबंडबरोबर इथे आली आहे. ॲक्च्युली मी मॅडमशी कनेक्ट झाली इंस्टाग्रामवरती. आम्ही अ, मी मॅडम बरोबर माझे मेसेजेस वगैरे व्हायचे. मी रिक्वेस्टही केलेली मॅडमला की तुम्ही आम्हाला माहिती देण्यासाठी वर्कशॉप वगैरे द्या, कारण आ- त्यांचं बघून आम्हाला ह्या क्षेत्रामध्ये ना येण्याची आवड निर्माण होत होती. आणि गुलाब एक सुन अतिशय सुंदर फूल आहे, अतिशय अट्रॅक्ट करतं आणि हे आम्हाला लाईक हे शिक्षण हवंच होतं. आज मॅडमच्या इथे आलो आहे. मॅडमशी बोलताना मॅडम खूप मोकळीकपणाने सर्व माहिती सांगतात. अतिशय आपण आपण त्यांच्या घरचे आहोत ही फिलिंग इथे येऊन येते. अतिशय सुंदर जेवण आहे. अतिशय सर खूप नॉलेजेबल पर्सन आहे आणि खूप मोकळ्यापणाने सर्व माहिती देतात. ह्या माहिती मिळाल्यामुळे आम्हाला ना हे खूप सोपं वाटायला लागलेलं आहे.
अजून वेगळं हे डीप नॉलेज नंतर आम्हाला खूप असं वाटलं की आम्ही पण करू शकतो आणि हे सगळं पॉसिबल आहे. मध्यात मीन्स हे वर्कशॉपच्या पहिला आम्हाला वाट मीन्स असं थोडंफार कॉन्फिडन्स लो होतं की कसं करणार असं सगळं. मग आत्ता खूप जास्त क्लिअर झाली आहे पिक्चर आणि होपफुली होपफुली नाही म्हणजे आम्ही नक्कीच करणारच आहे. आणि सर आणि मॅडम आहे आमच्या सोबत जे आम्हाला हेल्प करणार, गाईड करणार.
सोबत.
आणि त्याने सांगितलं पण आहे की ते कन्सल्टे कन्सल्टिंग ला पण अवेलेबल आहे.